केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी या उद्देशानं भाजपच्या वतीने लाभार्थी सन्मान यात्रेचं आयोजन केलं होतं. येथील इनामदार प्लाझा इथं विविध योजनांचं स्टॉल उभारण्यात आले होते. त्याचा शुभारंभ तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे यांच्या हस्ते झाला. भाजपचा वैभववाडीत लाभार्थी सन्मान यात्रा हा कार्यक्रम संपन्न झाला. या यात्रेचा शुभारंभ तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे यांनी श्रीफळ वाढवून केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पीएम किसान, लाडकी बहीण, वयोश्री महिला सक्षमीकरण, एस टी सवलत, कृषी योजना, वीज बिल माफ, घरेलू कामगार, बांधकाम कामगार योजना, तीर्थदर्शन, आधार कार्ड, मतदान कार्ड अद्ययावत करणं, तसंच शासनाच्या योजनांचे नवीन अर्ज दाखल करणं, दाखल केलेल्या अर्जातील त्रुटीबाबत मार्गदर्शन करणं आदींबाबत माहिती देण्यात आली. याकरिता वीस स्टॉल उभारण्यात आले होते. या यात्रेत ज्येष्ठ नागरिकांसाठी मनोरंजनाचे स्टॉलही उभारले होते. दिवसभरात तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली. त्यांना योजनांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. काही लाभार्थ्यांच्या असलेल्या समस्यांबाबतही मार्गदर्शन करण्यात आलं. सायंकाळी उशिरा या यात्रेचा समारोप झाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.